नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण क्रॉप कव्हरचा वापर केल्यामुळं टरबूज आणि खरबुजाचं उत्पादन कसं वाढतं याची माहिती आपण घेणार आहोत. आता सध्या टरबूज आणि खरबूज लागवडीचा हंगाम सुरू आहे. आजची तारीख जी आहे, आज संक्रांतीचा दिवस आहे, 14 जानेवारी 2025 आणि मी सध्या कुंभेफळ, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील लक्ष्मण आहेर आणि आप्पासाहेब आहेर या दोन बंधूच्या प्लॉटमध्ये आहे आणि त्यांनी 4 एकरवर टरबूजाची लागवड केलेली आहे आणि या 4 एकरला त्यांनी क्रॉप कव्हरचा वापर केलेला आहे. आणि या टरबूजावर क्रॉप कव्हरचा वापर केल्यामुळं त्याचे किती फायदे आहेत, त्याला खर्च किती येतो, क्रॉप कव्हर टाकायचं कधी आणि ते काढायचं कधी, याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता मी तुम्हाला दाखवतोय की हे टरबूजाचं पीक आहे आणि हा 25 GSMचा कपडा आहे, म्हणजे पॉलिइथिलीनचा कपडा आहे. हा एकरी 6 बंडल लागलेले आहेत आणि एका बंडलची किंमत 2400 आहे. मजुरीसह म्हणजे टाकण्याचा जो खर्च आहे, मजूर लागतात त्याला 14,500, 14,000 ते 15,000 रुपये खर्च त्याला येतो. आणि शेतकरी सांगतात, माझ्या आतापर्यंत जेवढ्या फवारण्या कराव्या लागल्या असत्या तेवढ्या खर्चामध्ये माझा हे 25 GSMचं कापड मला मिळालेलं आहे. साधारणतः मला 10 फवारण्या कराव्या लागल्या असत्या आणि 10 फवारण्याचा खर्च मला 14-15 हजाराच्या वर गेलेला असता. कारण सुरुवातीच्या काळामध्ये त्याच्यावर रोग जास्त किडी येतात, त्यामध्ये मावा आहे, तुडतुडे आहेत, नागाळे आहे, पांढरी माशी आहे, कोळी आहे, या सगळ्या किडी आहेत ते सुरुवातीच्या काळामध्ये येत असतात आणि त्या येऊ नये म्हणून तुम्हाला फवारण्या त्याच्यावर कराव्या लागतात आणि त्या फवारण्या त्यांच्या सर्व वाचलेल्या आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं कारण असं आहे की याच्यामध्ये या पिकाची वाढ फार फास्ट होते. तुम्हाला मी उघडून दाखवणार आहे. हे कापड पारदर्शक आहे, तुम्ही जवळून पाहिलं म्हणजे ह्यातून हवा पण पास होऊ शकते आणि प्रकाश पण पास होऊ शकतो, जास्तीचं पाणीसुद्धा ह्याच्यामध्ये खाली जाऊ शकतं. आणि हे कापड लावल्यामुळं त्यातलं मधलं जे क्लायमेट आहे ते पण बदलतं, त्याच्यामध्ये गरमी वाढते, ह्युमिडिटी वाढते. आता थंडीचे दिवस आहेत सध्या, डिसेंबर महिन्यामध्ये, म्हणजे जानेवारी महिना जरी असला डिसेंबरमध्ये लावलं त्यावेळेस थंडी होती. या थंडीमध्ये ही गरमी वाढल्यामुळं हे जी वाढ जी आहे ती खूप चांगली झालेली आहे. आता मी काढून दाखवतो तुम्हाला, हे बघा वाढ ह्याची. हे टाकल्यापासून हा 22वा दिवस आहे फक्त आज. 22व्या दिवशी बघा त्याची वाढ किती, त्याला फुलं आलेली आहेत, फांद्या पण त्याची वाढ चांगली झालेली आहे. एकदम युनिफॉर्म अशी ग्रोथ आहे याची, एकसारखी वाढ आहे ह्याची. आणि त्यामुळे ह्यांच्या फवारण्या वाचल्या, रोग किडीचा अटॅक वाचला आणि या चांगली वाढ झाल्यामुळं याचं उत्पादन वाढतंय. हे टाकायचं कधी आणि काढायचं कधी, त्यामागचं आपण शास्त्र समजून घेऊ. आपल्या भागामध्ये कुणीही बिया लावून टरबुजाची खरबुजाची लागवड करत नाही. आता सर्व नर्सरीमधून रोपं आणतात. नर्सरीमध्ये रोपं जे असतात ते साधारणतः 15 ते 20 दिवसाचे असतात. असं आपण ह्या बेडवर लावायचं, मल्चिंगवरला बेड आहे आणि एका बेडवर त्यांनी 2 ओळी लावलेल्या आहेत. 2 ओळीमध्ये 1 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे आणि 2 झाडामध्ये त्यांनी 1.25 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. मल्चिंगच्या खाली त्यांचे ड्रिपची एक नळी आहे, म्हणजे 1.25 फुटावर त्यांचं ड्रिपर आहे, इनलाईन ड्रिपर आहे. तर असे हे 6000 एकरी प्लांट त्यांनी बसवलेले आहे. लावल्यानंतर 1-2 दिवस थांबायचं की कुठं तुटाळ पडली का, तुटाळ भरून काढायची आणि त्यानंतर हा तुमचा जो कव्हर आहे हे अंथरायचं. मजुराच्या सहाय्याने तुम्हाला अंथरावं लागतं हे, आणि हे अंथरा थोडं लूज अंथरावं लागतं याचं. सुरुवातीचा हा जो भाग आहे, काही शेतकरी काय करतात की याचा जो शेंडा आहे याचा एक खुंटी रवतात आणि त्याला बांधून टाकतात. आणि ह्या शेतकऱ्याने काय केलं आहे की हा शेंडा पूर्ण मातीने भरून दाबून घेतलेला आहे आणि थोडं या बाजूला थोडा लूज सोडलेला आहे. म्हणजे जशी वाढ होईल तशी तसं साधारणतः 1 फूट त्यांनी असा ओढून घेतला होता टाकल्यानंतर. म्हणजे ही वाढ झाल्यानंतर त्याला असं फुगायला, रोप वाढायला त्याला अंतर मिळावं म्हणून त्यांनी असा लूज टाकलेला आहे. हे मजुराच्या सहाय्याने आपल्याला पसरून घ्यावं लागतं. असं जे बंडलची बंडल तुम्हाला तिकडं वडत न्यावं लागतात आणि हे थोडं लूज अंथरायचं असतं आणि दोन्ही बाजूनी मातीने हे पॅक करावं लागतं. कशामुळे पॅक करायचे हे की काय होतात की सुरुवातीच्या काळामध्ये ह्या ज्या रस शोषण करणाऱ्या ज्या किडी आहेत त्या मध्ये जाऊ नयेत म्हणून. की थंडीच्या दिवसामध्ये इथं थोडं मध्ये उबदार वातावरण असल्यामुळं आफीडसारखे जे किडे आहेत त्या मध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतात. तर हे किडी त्याच्यामध्ये जात नाहीत आणि तुमचं पीक त्याच्यावर ते अटॅक करू शकत नाहीत. दुसरी गोष्ट आहे, मध्ये आर्द्रता जास्त असल्यामुळे, उष्णता जास्त असल्यामुळं ती बाहेर जाऊ नये म्हणून ही मातीने सगळं त्याला पॅक करायचं आहे. तर हा झाला तुमचा टाकण्याचा भाग. आणि आता हे काढायचं कधी, काढण्याचं सुद्धा एक शास्त्र आहे. हंगामानुसार हा कालावधी बदलतो. तुम्ही समजा उन्हाळ्यामध्ये लागवड केली, समजा जानेवारी फेब्रुवारीमध्ये, तर तुम्हाला साधारणतः 15 दिवसामध्येच हे काढावं लागेल. कारण जास्त जर टेम्परेचर असेल तर ह्या टरबूज खरबुजाची वाढ जोमदार होते, म्हणजे तुम्हाला 15 दिवसातच ते काढावं लागेल. पण समजा तुम्ही डिसेंबरमध्ये टरबूज खरबूज लावलं तर त्याची वाढ थंडीमुळं हळूहळू होते. साधारणतः कुणी 22व्या दिवशी काढतं, कुणी 23व्या दिवशी काढतं, कुणी एक महिना पण लागतो त्याला. म्हणजे तुमच्या थंडीवर अवलंबून आहे ते टेम्परेचरवर अवलंबून आहे. परंतु ह्यातला एक थंब रूल आहे, म्हणजे एक नियम आहे की साधारणतः तुम्हाला याच्यामध्ये फुलं दिसायला लागली, एखादी दुसरी कळी दिसायला लागली की तुम्ही समजायचं की ही काढायची वेळ आलेली आहे. आता हे बघा, हे तुम्ही पूर्ण गच्च होऊन गेलेलं आहे आणि पहिली दुसरी कळी लागली की तुम्ही ही काढायला सुरुवात करायची. नसता काय होतं, तुम्ही जर फुलं येऊन यायला लागली आणि तुम्ही काढा नाही तर पॉलिनेशन अभावी त्या कळ्या खाली ड्रॉप होतात, म्हणजे तुमचं उत्पादन घटतं. त्यामुळे हा नियम तुम्हाला पाळावा लागेल. फुलं यायला लागली, दिसायला लागली की तुम्ही हे काढलं पाहिजे. आणि तुम्ही पाहताय की हे काढल्यामुळं तुम्हाला सर्व जे आहे ते समज फुलं दिसायला लागले. ते पहा, हे सगळी फुलं येते. या प्लॉटमध्येच काही झाडावर हे क्रॉप कव्हर अंथरायचं राहिलेलं आहे. तर त्या झाडाची वाढ काय आहे, त्या झाडावरले रोग कीड काय आहे याची माहिती तुम्हाला मी देतो की म्हणजे किती फरक पडू शकतो. एकाच वेळची लागवड आहे. या बाजूला एक झाड सुटलेलं आहे ते दाखवतो. ही कव्हर टाकलेलं आहे आणि एक झाड मात्र सुटलेलं आहे. आता या झाडावर तुम्ही पाहताय, हे जी वाढ पहा किती खुंटलेली वाढ आहे.
आणि मी सकाळी थोडं आता हात लावल्यामुळे ह्यातले जे किडी जे आहे ते उडून गेलेले आहेत, परंतु मला याच्यावर कोणत्या कोणत्या किडी दिसून आल्या, एकतर फुलकिडे दिसले, मावा दिसला, तुडतुडे दिसले, नागाळी दिसले, कोळी दिसला, असे 5 प्रकारच्या किडी दिसल्या. त्यातले काही किडी जी मला दिसून आल्या त्या मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. त्या म्हणजे एवढ्या किडी याच्यावर दिसून आल्या आणि या किडीपासून हे वाचलेलं आहे. आता ह्या दोन्हीमध्ये वाढीमध्ये काय फरक आहे का ते आपण पाहू. आता हे कव्हर केलेलं नाही, जे कव्हर केलेलं आहे ते कसं पीक आहे, त्याची वाढ कशी आहे आपण पाहू. आता मी काढतो पॉली कव्हर, तुम्ही पहा, म्हणजे वाढीमध्ये किती जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये फुलाची संख्या जास्त आहे, फांद्याची संख्या जास्त आहे आणि फांद्या एकदम पळायला लागल्या आहेत, ह्या पळायला लागल्या आहेत एकदम. म्हणजे एवढं मायक्रो क्लायमेट या क्रॉप कव्हरमुळे कव्हर चांगलं तयार होतं आणि त्यामुळे काय होतं की रोगकीड पण येत नाही आणि जी वाढ जी आहे ती जोमदार होते. आणि ही जोमदार वाढ झाल्यामुळं, याचं पॉलिनेशन झाल्यामुळं, चांगल्या प्रकारे झाल्यामुळं याच्यामध्ये तुमचं निश्चितच उत्पादन जास्त येतं. एवढं महत्त्वाचं हे क्रॉप कव्हर आहे. धन्यवाद.